कॅश किती होती?
कॅश वीस हजार रुपये होती.
नाही. फडकं कोणाचं आहे? तुमचं फडकं आहे कधी?
हा.
बाकी थोडी गर्दी कमी करा.
तुम्ही हाताळा नाही परत याला?
हा?
तुम्ही लोकांना हाताळायला नाही परत?
नाही, तिथं नाही गेलो आम्ही परत.
बरं, ठीक.
गेला नाही हाताळत, बाकी थोडंफार.
ए, अरे मागाव थोडे.
फक्त तुम्ही इकडे.
याला लॉक असं होतं का? चावी असं होतं याला?
असं
सारखा माग माग सारखा थोडं उजेड द्या.
याला
लॉक वर वरच्या गल्ल्यात होतं.
जिथे जिथे हाताळले ना ते.
इथं इथं उघडलेलं होतं. हा, आणि इथं उघडलेलं
मधला माल
नाही.
जवळ मामा, माग सारखा, माग सारखा, हात नका लावू कशाला, हात नका लावू, माग सारखा.
वरच्या याला.
नाही. हे.
हे मधला माल.
डांगे पाटील कुठे?
हे काही नाही माग.
गर्दी कमी करा, गर्दी कमी करा ना. इकडे चला. सलीम भाई, थोडी गर्दी कमी करा ना.
हो, गर्दी कमी करा, खरंच गर्दी कमी करा. बाय. ए.
चला चला, सारखा सारखा सारखा.
चावत नाही ना हे?
नाही.
मामा लांब आहे का थोडं?
गाडी चौकट केला इथं. गाडी चौकट केला इथं. हा, गाडी गाडी चौकट केला, पुढे जात नाही डॉक्टर.
अरे माझी गाडी ती.
गाडी, हा, गाडी लावली लावली. गाडी उभं केला का जागा थांबतो डॉक्टर, पुढे जात नाही.
ऐका ना काकडे.
हा, चार पाच वर्ष करतो ते. इकडे गाडी चौकट केला. गाडी काय होतं, वास दाबून येतो.
आणि आता कसं आहे, पाय तर उचलले गेले डॉग त्या लोकांचे.
याचं नाव काय आहे या कुत्र्याचं? दादा, या कुत्र्याचं नाव काय? हे श्वान पथक नगरून आलंय, काय आहे कुत्र्याचं नाव आहे?
श्वान Ahilyanagar इथून श्वान पथक, श्वानाचं नाव सीमा.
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 सीमा नाव आहे श्वानाचं.
सीमा आहे. आणि घटनास्थळी घरफोडीच्या काही चोरीच्या ठिकाणी जाऊन डॉगला वास हाताळेला आरोपींनी, संशयित आरोपींनी हाताळ्याचा वास आपण देतो, त्यांचा डॉग पुढं मार्ग काढतो.
किती आतापर्यंत किती आरोपी गुन्हेगार या सीमाच्या?
आपण मार्ग दाखवले तर मार्गावरून मार्गावरून काही गुन्हे हे झालेले आहेत.
अच्छा, मग यांना प्रशिक्षण वगैरे दिलं जातं?
प्रशिक्षण प्रशिक्षण डॉग येते, त्यामुळं हे डॉग वासानीच वासावरच काम करतो, बाकीचं काय नाही.
कोणत्या जातीचा आहे?
डॉबरमॅन.
डॉबरमॅन.
हो.
अच्छा, म्हणजे राहत्यात पहिल्यांदाच आले का सीमा?
नाही नाही, याच्या आम्ही कायम येतो एक काय म्हणजे हां नाही नाही याच्यापूर्वी आलेले बऱ्याच वेळेस घरफोडीच्या ठिकाणी काही गुन्हे होतात त्या ठिकाणी जाऊन डॉगचा उपयोग केला जातो, बाकी दुसरं काय.
नाही, या या डॉगला घेऊन. हा. KG पान या ठिकाणी चोरी झालेली आहे. दादा, किती लाखाची वगैरे काय तक्रार आहे?
सांगता नाही येणार अंदाजे. फिर्याद दाखल करायचे काम चालू आहे.
अच्छा, तरी आता तपास लागण्याची शक्यता आहे.
तपास करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
पण चौकात तीन ठिकाणी कॅमेरे असताना धाडशी चोरी म्हणावी लागेल.
तपास करीत आहोत.
अच्छा अच्छा, ठीक आहे, thank you.
तपास चालू आहे पोलीस.
तुमचं काय नाव दादा?
सहाय्यक फौजदार वीरकर.
विरकर साहेबांनी या ठिकाणी या सीमा नावाच्या डॉगच्या सहाय्याने राहत्याच्या चौकामध्ये गुन्हा अन्वेषण किंवा गुन्हा शोध मोहिमेचा भाग म्हणून तत्काळ या ठिकाणी येऊन KG पान शॉपमध्ये कोणी चोरी केली, हा चोर किंवा ही टोळी आहे याचा तपास निश्चितच लागणार आहे. राहत्याच्या छत्रपती चौकामध्ये तीन तीन ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे असताना ही धाडशी चोरी झालेली आहे. परंतु राहता पोलिसांनी तसेच डॉग स्क्वॉड अहमदनगरचे विरकर साहेब या ठिकाणी आले आणि तत्काळ आता या चोरीचा शोध लागणार आहे. त्यामुळं भोरट्यासह इतर चोरांनी सावध व्हावं, नव्हे चोरी करणं हा उद्योग व्यवसाय सोडून दिलेला बरा. गॉडफादर मीडिया, छत्रपती चौक, राहता. हा, पाठीमागे पाठीमागे.